आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता 22 सप्टेंबरला सोमवारी नवरात्रीला सुरुवात होत आहे. 22 सप्टेंबर सोमवारी घटस्थापना आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये घट बसणार आहेत. आपण आपल्या कुलदेवीचं स्वरूप समजून घट बसवत असतो आणि संपूर्ण 9 दिवस आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीचा सूक्ष्म स्वरूपामध्ये वास असतो. आपल्या घरामध्ये दैवी तत्व हे जागृत असतं. त्यामुळे बघा, नवरात्रीमध्ये काही उपाय जर तुम्ही केले तर ते अत्यंत प्रभावी ठरतात. त्यापैकीच एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला करायची आहे. या नवरात्रीमध्ये आपल्याला घटासमोर एक वस्तू ठेवायची आहे. आता बघा, तुमच्याकडे घट असतील तर घटासमोर ही वस्तू ठेवा. घट नाही आहेत तरी देखील तुमच्या देवघरामध्ये ही वस्तू नवरात्रामध्ये असलीच पाहिजे. बघा, या वस्तूशिवाय नवरात्र हे अपूर्ण आहे. नवरात्राचं फळ जे आपल्याला मिळणार आहे किंवा जे शुभफळ आपण म्हणतो, तर या वस्तूमुळे पुरेपूर नवरात्राचं शुभफळ हे आपल्याला प्राप्त होतं. त्यामुळे न विसरता सर्वांनी ही एक वस्तू जी आहे ती घटासमोर ठेवा. घट नसतील काही हरकत नाही, देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असते, फोटो असतो किंवा आपल्या कुलदेवीचा फोटो वगैरे असतो, तर तिथे तुम्ही ठेवा. पण ही वस्तू ठेवायला विसरू नका. नवरात्रामध्ये या वस्तूचं महत्त्व हे खूप पटीने जास्त आहे. तर ती वस्तू कोणती आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याआधी बघा, या नवरात्रीमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी नक्कीच तुम्ही करायच्या आहेत. कारण नवरात्रामध्ये जर आपण काही सेवा उपाय केले, आपल्या कुलदेवीचे उपाय केले तर नक्कीच वर्षभर आपल्याला धनधान्याची कमतरता भासत नाही. आपल्या घरावर कुलदेवीचा कृपा आशीर्वाद राहतो. त्यामुळे काही गोष्टी तुम्ही नवरात्रीमध्ये अवश्य करायच्या आहेत. विशेष करून महिलांनी नवरात्रामध्ये लवकर उठण्याची सवय लावा. अगदी 8-9 वाजेपर्यंत तुम्ही झोपताय हे चुकीचं आहे. कारण आपल्या घरामध्ये बघा देवीचा सूक्ष्म स्वरूपामध्ये अंश असतो किंवा तिचा वास असतो. त्यामुळे तुम्ही या गोष्टी ज्या नकारात्मक ऊर्जा वाढवतायत त्या करायच्या नाहीत. भले तुमच्याकडे घट असू द्यात नसू द्यात, तुम्ही लवकर उठा, देवीचं नामस्मरण करा. उठल्या उठल्या तुम्ही जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. अखंड दिवा असेल तर तो प्रज्वलित ठेवावाच लागणार आहे. पण जरी तुमच्याकडे घट नसतील तरी या गोष्टी तुम्ही करा. रोज सकाळ संध्याकाळ कापूर आणि लवंग हे घरामध्ये आपल्याला प्रज्वलित करायचं आहे.
घट असू द्यात घरात किंवा नसू द्यात, कापूर आणि लवंग प्रज्वलित करून गणपतीची आरती, त्याचबरोबर दुर्गा देवीची आरती आपल्याला म्हणून घ्यायची आहे. रोज सकाळ संध्याकाळ ही सेवा तुम्ही चुकवू नका. त्याचबरोबर नवार्णव मंत्राचा जप देखील तुम्ही अवश्य करा. आपल्या कुलदेवीचा जप करायला विसरू नका. या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे या तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. आणि बघा, जरी घट बसवत नसाल तुम्ही तरी देखील जे देव आहेत आपले देवघरामधले, तर घटस्थापने दिवशी आपल्याला ते पानावर बसवायचे आहेत. आणि त्यानंतर बघा, तुम्ही रोज आरती वगैरे करू शकता कापूर लवंग जाळून. तर या गोष्टी तरी निदान तुम्ही करायच्या आहेत. घरामध्ये मंत्र स्तोत्र यांचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं तुम्हाला वाचन करणं शक्य असेल तर अवश्य तुम्ही एक तरी पाठ करा. म्हणजे 14 अध्याय आहेत, पूर्ण 14 अध्याय जेव्हा आपण पठण करतो तेव्हा एक अध्याय होतो. त्यामुळे शक्य असेल तर 14 तुम्ही पाठ करू शकता किंवा तुम्ही एक जरी पाठ केला तरीही चालेल, पण अवश्य कुलदेवीची सेवाही करा. रोज कुलदेवीचं नामस्मरण करा, नवार्णव मंत्राचा जप न विसरता करा. कुंकुमार्चनची सेवा महिलांनी अवश्य करायची आहे. आपल्या घरामध्ये कुलदेवीची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यावर तुम्ही करू शकता, किंवा काहीच नाही आहे तुमच्या घरामध्ये तर सुपारी जी असते तर ती तुम्ही घ्या आणि सुपारीवर कुंकुमार्चनची सेवा करा. नवार्णव मंत्राचा जप करत कुंकू जे आहे ते देवीला अर्पण करायचं आहे. कुंकू देवीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे या नवरात्रामध्ये कुंकुमार्चनची सेवा महिलांनी अवश्य करायची आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करा. तुम्ही मंगल कलश स्थापन केलेला असेल तर बघा, नवरात्रीचा जो पहिला दिवस असतो घटस्थापनेचा, त्या दिवशी तो कलश स्वच्छ घासून घ्या, स्वच्छ पाणी त्यामध्ये भरा आणि सगळं नवीन साहित्य जे आहे, हळद, कुंकू, अक्षता, सुपारी, फूल, विड्याची पानं, नारळ हे आपल्याला त्यामध्ये ठेवायचं आहे. आणि तांदळाचा आसन देऊन तो कलश तुम्ही स्थापन करा देवघरामध्ये. आणि बघा, तुम्ही याच्या आधी कधीच कलश स्थापना केलेली नसेल तर या नवरात्रामध्ये दसऱ्यापर्यंत तरी तुम्ही कलशाची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करा. ते अत्यंत शुभ आहे. तुमच्याकडे घट बसत नाही आहेत, काही हरकत नाही, तुम्ही कलश तरी निदान देवघरामध्ये तिथे स्थापन करा. दसऱ्यापर्यंत तो तुम्ही तिथे देवी स्वरूप म्हणून पूजायचा आहे. बऱ्याच जणांकडे कायमस्वरूपी कलश स्थापनाही केलेली असते. बघा, देवघरामध्ये कायमस्वरूपी जर तुम्ही कलश स्थापन केलेला असेल तर खूपच ते शुभ आहे. पण तसं करत नसाल तुम्ही तर या दसऱ्यापर्यंत तरी निदान तुम्ही अशा कलश स्थापना ही अवश्य करायची आहे. भले तुमच्याकडे घट नसले तरी तुम्ही या गोष्टी अवश्य करा.
त्याचबरोबर 9 दिवसांचे जे नैवेद्य असतात, कारण 9 दिवस आपण देवीच्या वेगवेगळ्या रूपांचं पूजन करत असतो आणि वेगवेगळ्या देवींच्या रूपांचं पूजन केल्यानंतर त्यांना विविध नैवेद्य दाखवले जातात. पहिल्या दिवशीचा वेगळा नैवेद्य असतो, दुसऱ्या दिवशीचा वेगळा असतो, तर ते नैवेद्य देखील तुम्ही त्याप्रमाणे दाखवू शकता. इथे मी तुम्हाला स्क्रीनवर देते की कोणत्या दिवसाचा कोणता नैवेद्य आहे, त्याप्रमाणे तुमच्या देवघरामध्ये तुम्ही तो नैवेद्य ठेवू शकता किंवा एखाद्या माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हा नैवेद्य तिथे ठेवू शकता. त्याचबरोबर श्रीसुक्ताचं पठण करणं देखील अत्यंत महत्त्वाचं आहे, त्यामुळे हे श्रीसुक्ताचं पठण अवश्य तुम्ही करायचं आहे. तुळशीसमोर दिवा लावायला विसरू नका. शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला तुळशीसमोर देखील लावायचा आहे. तर या सेवा बघा जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा, याचे नक्कीच तुम्हाला लाभ जे आहेत ते मिळणार आहेत. कारण नवरात्रीचे दिवस अत्यंत शुभ असतात, अत्यंत पवित्र दिवस असतात हे. यामध्ये केलेल्या सेवा या आपल्या कुलदेवीपर्यंत नक्कीच पोहोचतात, कारण नवरात्रीच्या दिवसांमध्ये दैवी तत्व हे कित्येक पटींनी, हजारो पटींनी जागृत असतं आणि आपण अगदी देवीची साधी जरी सेवा केली तरी ती आपल्या देवी आईपर्यंत पोहोचतेच पोहोचते. त्यामुळे बघा महिलांनी आपल्या कुटुंबासाठी, आपल्या सौभाग्यासाठी, आपल्या मुलांसाठी नक्की या सेवा करायच्या आहेत. आता बघूया आपल्याला घटासमोर किंवा आपल्या देवघरामध्ये कोणती एक वस्तू नवरात्रीमध्ये न विसरता ठेवायची आहे आणि ती वस्तू आहे पिवळ्या कवड्या. बघा तुम्ही बघितलं असेल, कवडी जी आहे ती देवी आईला अत्यंत प्रिय आहे. कवड्यांची माळ देखील देवी आईला अर्पण केली जाते आणि ज्या घरामध्ये कवडी असते किंवा कवडीचे पूजन केले जाते देवघरामध्ये, त्या घरामध्ये कुलदेवीचा, देवी आईचा वास हा निश्चितच असतो. त्यामुळे बघा अशा ज्या पिवळ्या कवड्या आहेत तुम्ही आणून ठेवा. जिथे धार्मिक साहित्याचं दुकान आहे तिथे तुम्हाला आरामशीर या कवड्या मिळून जातील. पिवळ्या कवड्या नाही मिळाल्या, पांढऱ्या मिळाल्या काही हरकत नाही. तुम्ही काय करायचं आहे, त्या हळदीमध्ये थोड्याशा आपल्याला बुडवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर त्या कवड्या ज्या आहेत तर त्यांचं तुम्हाला पूजन करायचं आहे. बघा कवडी नवरात्रामध्ये आपल्या देवघरामध्ये असलीच पाहिजे. त्यामुळे जर तुम्ही घट बसवत असाल तर घटासमोर बघा अखंड दिवा हा लावलाच जातो आणि अखंड दिव्याबरोबरच तिथे आपल्याला समोर कवड्यांचं पूजन करायचं आहे. कवड्या या आपल्याला घटाशेजारी किंवा घटासमोर अवश्य ठेवायच्या आहेत. तुम्ही 5 किंवा 7 या संख्येमध्ये, विषम संख्येमध्ये आपल्याला कवड्या आणायच्या आहेत आणि आणल्यानंतर त्या तुम्ही ठेवून द्या आणि तुम्हाला त्याचं पूजन नवरात्राच्या पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापना जेव्हा असते त्या दिवशी करायचं आहे. घट असतील तर घट बसवा, अखंड दिवा जो आहे प्रज्वलित करायचा. त्यानंतर ज्या कवड्या आहेत तर त्या स्वच्छ धुवून घ्या, त्यावर दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्या. एका छोट्याशा डिशमध्ये थोडेसे तांदूळ घ्या, त्यावर हळद कुंकू अर्पण करा आणि या ज्या कवड्या आहेत त्यावर ठेवायच्या आहेत. 5 किंवा 7 कवड्या असतील तर त्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि बघा आपल्याला अशा प्रकारे या कवड्या समोर जेव्हा आपण ठेवतो घटाच्या समोर किंवा आपल्या देवघरामध्ये, तेव्हा आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे आणि नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण कवड्या या देवघरामध्ये ठेवतो किंवा घटासमोर ठेवतो तेव्हा आपली कुलदेवी जी आहे ती आपल्या कुटुंबावर प्रसन्न होते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देते. कारण कवडी ही देवी आईला अतिप्रिय अशी वस्तू आहे. आणि नवरात्रामध्ये जर तुम्हाला शुभ फळ हवं असेल तर कवडी ही आपण नक्कीच ठेवायची आहे. या कवड्या अशा प्रकारे तुम्ही ठेवल्यानंतर उजव्या हातामध्ये त्या घ्यायच्या आहेत आणि नवार्णव मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर श्रीसूक्तचं पठण तुम्हाला करायचं आहे. यामुळे बघा कितीही त्या घरामध्ये दारिद्र्य असू दे, ते देवी आईच्या कृपेने राहणार नाही. त्या घरातील दारिद्र्य जे आहे ते दूर होतं आणि कुलदेवीची कृपा त्या घरावर राहते. जे काही आपल्याला आर्थिक संकट आलेले आहेत ती सगळी दूर होतात आणि आपली चांगली भरभरून प्रगती येणाऱ्या वर्षामध्ये होते. आणि या ज्या कवड्या आहेत त्या बघा आपल्याला देवघरामध्ये कायमस्वरूपी त्यांचं पूजन करायचं आहे. त्यामुळे नक्की तुम्ही या कवड्या ज्या आहेत त्यांना त्यांचं पूजन हे आपल्याला करायचं आहे. आणि ज्यांच्याकडे आहेत आधीपासून कवड्या त्यांनी रोज काय करायचं आहे, दुधाने पाण्याने त्या कवड्यांना अभिषेक करायचा आहे. रोज कवड्यांचं 9 दिवस पूजन करायचं आहे. आत्ता मी सांगितलं उजव्या हातामध्ये त्या कवड्या घेऊन आपल्याला नवार्णव मंत्र 108 वेळा म्हणायचं आहे आणि श्रीसूक्त म्हणायचं आहे. ही सेवा आपल्याला चुकवायची नाही. अवश्य तुम्ही कवड्या आणून ठेवा, घटासमोर ठेवायच्या आहेत त्या किंवा देवघरामध्ये ठेवा तुम्ही. पण नवरात्र हे कवड्यांशिवाय अपूर्ण आहे. जर आपल्याकडे कवडी नसेल किंवा कवड्यांचं पूजन आपण केलेलं नाही, आपली जी सेवा आहे ती अपूर्ण ठरते. त्यामुळे नवरात्रीचं संपूर्ण फळ तुम्हाला हवं असेल, देवी आईला कुलदेवीला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर अवश्य या कवड्या आणा, आपल्या घटासमोर किंवा आपल्या देवघरामध्ये त्या ठेवायच्या आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.